नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून Maharashtra kesari kusti स्पर्धा कर्जत या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. 66वी महाराष्ट्र राज्य कुस्ती स्पर्धा कर्जत या ठिकाणी होणार असून आपण पाहू शकता या ठिकाणी की मागच्या 4-5 दिवसापूर्वी मैदान पूजनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आणि आमदार रोहितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हे भव्य दिव्य असं मैदान होणार आहे. दिनांक 26 मार्च ते दिनांक 30 मार्च या 5 दिवसाच्या कालावधीत कुस्ती पंढरी म्हणजे आपण म्हटलं जातं कुस्ती महाराष्ट्र केसरीचा या ठिकाणी आखाडा रंगणार आहे. आणि आपण बघू शकताय भव्य दिव्य असं प्रेक्षक गॅलरीचं काम चालू आहे. दोन या ठिकाणी प्रेक्षक गॅलरी असणार आहेत. एका प्रेक्षक गॅलरीचं काम झालेलं आहे आणि दुसऱ्या ठिकाणी प्रेक्षक गॅलरीचं काम चालू आहे. आणि आपण पाहू शकताय मित्रांनो की या ठिकाणी लाल मातीसुद्धा आलेली आहे, जेणेकरून 2 माती विभाग आणि 2 मॅट असे 4 एकूण मैदान असणार आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकताय की 3 स्टेज असणार आहेत बसण्यासाठी प्रेक्षकांना भव्य दिव्य असं गॅलरी असणार आहे. आपण पाहू शकताय की मित्रांनो या ठिकाणी हे स्टेजचं सामान आलेलं आहे आणि युद्ध पातळीवर असं हे काम चालू आहे. दिनांक 26 तारखेपासून या कुस्तीला प्रारंभ होणार आहे आणि 30 तारखेला म्हणजेच पाडव्या दिवशी फायनलची कुस्ती होणार आहे. बघूयात मित्रांनो की यावर्षी 66वी महाराष्ट्र केसरीच्या माध्यमातून महाराष्ट्राला नवीन कोण महाराष्ट्र केसरी नवीन मिळतोय, नवीन कोण पहिलवान मिळतोय, या किताबाचा कोण या गादीचा नवीन पहिलवान होतोय आपण पाहूया. आणि मित्रांनो आपण या मैदानाला यावे. धन्यवाद.